नमस्कार, माझे नाव सोहम सिद्धेश्वर मुसळे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चव्हाण वस्ती. मी काल चहाचे पुस्तक वाचले. एके दिवशी जमालला सर्दी झाली होती. रोजच्याप्रमाणे जमाल त्याच्या घरी आला होता. जमालला चहा पिण्याची इच्छा झाली. जमालला चहा पिण्याची इच्छा झाली. मदन पटकन चहा बनवायला गेला. आधी त्याने पाणी घेतले, आधी पातेले घेतले, त्याच्यात पाणी ओतलं आणि मग त्याच्यात दोन लवंगाही टाकल्या आणि आले टाकले. आले आणि लवंगा टाकून खूप वेळ उकळले आणि मग त्याच्यात अर्धा कप दूध आणि साखर ओतली आणि चहा उकळण्यास ठेवला. आणि मग मदनने दोन्ही ग्लासात चहा ओतून जमालसाठी दिला आणि मग जमालचे नाक आत्ताही गळत होते. मग त्याने नाक पुसत चहाचा एक घोट घेतला आणि तोंडातील चहा थुकून म्हणाला, "हा चहा आहे की कडू औषध?" आणि मग जमाल म्हणाला की, "तू एक घोट पिऊन बघ." आणि मग मदनने एक चहाचा घोट पिऊन बघितला. त्याच्यात साखर कमी होती, चहा पावडर खूप जास्त झाली. आणि मग मदन पातेले घेतले, त्या दोन्ही कपातले चहा त्याच्यात ओतून साखर, अर्धा कप दूध ओतला आणि साखर टाकली आणि मग उकळण्यास ठेवले. आणि मग त्याने दोन्ही ग्लासात सारखा चहा ओतला. चहा थोडा कमी होता. परत मदन जमालला प्रेमाने चहा देऊ लागला आणि जमालने एक घोट पिऊन बघितला. आता चहा चांगला झाला होता. मदनच्या ग्लासातला चहा त्याने घेतला.